रामाच्या मांसाहाराच्या आव्हाडां मांसाहाराच्या वक्तव्याचा आव्हाडांकडून खेद व्यक्त, पण वक्तव्यावर ठाम. पत्रकार परिषदेत जाहीर केले पुरावे. श्रीरामावर बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाडांना अटक करा, राम कदमांची मागणी. तर भाजपचं भाजपचं अनेक ठिकाणी आंदोलन, साधू संतांकडूनही निषेध. गुरूंना दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना श्रीराम कसे पावणार, अमोल कोल्हेंचा अजित पवारांवर अप्रत्यक्ष निशाणा. सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याचं जरांगेंना दिलेलं आश्वासन सरकारनं पाळलं नाही, फडणवीसांनाही धनगरांच्या आरक्षणाचा विसर, शरद पवारांची टीका. आम्हाला मुंबईत अडवल्यास चपला काढा, जरांगेंचं महिलांना आवाहन. तर भुजबळांनी धसका घेतला असून ते आता बोलणार नाहीत, जरांगेंचा टोला. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला, राज्य सरकारकडून शुक्लांच्या नियुक्तीची अधिकृत घोषणा. आणि दोन हजार पाच पूर्वी रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळणार, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना दिलासा.